झालिया भूलही घाव हा लागला र जीवाला. बाई माग रोखल्याल साज.
तर ओके मित्रांनो, आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. अशा प्रकारे तुम्हाला स्टेटस क्रिएट करायचं असेल, व्हिडिओ एंडपर्यंत बघा, समजणार नाही. ओके, तर आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त केलेला आहे मित्रांनो. ओके, इंस्टाग्रामला खूप आज रील्स व्हायरल होत आहेत आयफोन सैराटचं. आपण याच्यावरती देखील आपण चार पाच व्हिडिओ बनवले, म्हणजे आपण ऑलमोस्ट चॅप्टरमध्ये चार पाच व्हिडिओ बनवलेले आहे, तिथं तुम्ही बघू शकता. ओके, आता हा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला alight motion लागेल. alight motion बघू शकता, ही लागेल व्हिडिओ रेकॉर्डिंग ॲप्लिकेशन आपल्या टेलिग्रामला मग तुम्हाला भेटून जाईल. ओके, पिन करून ठेवलं आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं. आपल्या टेलिग्रामला आधी जॉईन व्हा, मग तुम्ही तिथं पिन करून ठेवलं आहे ती तुम्ही डाउनलोड करून घ्या. ओके, आणि ओपन केल्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने. आणि तुम्हाला मट मटेरियल देखील आज दिलं आहे. काय अडचण आली तर मला कमेंट करा, इंस्टाग्रामला देखील डी एम करा, काही प्रॉब्लेम आला तर. ओके, आणि आजचा इथे मॅक्सिमल आहे. ओके, आता नवीन क्रिएटर असेल तुम्हाला मॅक्सिमलमध्ये काही माहीत नाही. आता सर्वात आधी alight motion तुम्ही अशा प्रकारे हे करून घ्यायचं. ओके, साय साईनअप करून घ्यायचं आहे कोणत्याही. ओके, केल्यानंतर तुम्हाला इकडे बघू शकता की टेम्पलेटचं ऑप्शन मिळेल. ओके, आता मिळाल्यानंतर आता बघू शकता मी ड्राईव्हला तुम्हाला एरर येत असेल. आता तुमचं ड्राईव्ह अपडेट असलं तर बरं, नाहीतर तुमचं येणार नाही. ओके, तर तिथून तुम्हाला ते डाउनलोड करायला प्रॉब्लेम आला की आपल्या टेलिग्रामला जॉईन व्हायचं, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं. ओके, तर बघू शकता तिथं आज सर्वात आधी आपलं इंटरनेट चालू करून ठेवा. मी सायलेंट ठेवतो, इंटरनेट चालू ठेवतो. ओके, इथं अपलोड मॅक्सिमल फाईलवरती क्लिक करतो. पहिल्यांदा क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे प्रोजेक्ट दिसून जाईल. ओके, आता मी परवाचा व्हिडिओचा मी डाउनलोड करून ठेवला आहे. आता तुम्ही असं डाउनलोड केलं तर तुमच्यापाशी अशा प्रकारे येऊन जाईल किंवा इकडे कुठेही तुमचं डाउनलोडमध्ये येऊन जाईल. ओके, त्याच्यावरती क्लिक करायचं, फक्त क्लिक करायचं असं शंभर टक्के झाल्यानंतर बघू शकता असं प्रकारे येईल आणि कंटिन्यू टाईमलाईन येईल खाली तुम्हाला. बघू शकता थोडं लोडिंग घेत आहे. ओके ओके बघू शकता आता डो डेमोसाठी तुम्हाला दाखवलं आहे इमेज. अशा प्रकारे करायचं आहे. इथे तुम्हाला डनचं ऑप्शन मिळेल आणि इथं खाली इथं हे कंटिन्यू टाईमलाईनवरती क्लिक करायचं. ओके, क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला इथे एकच प्रॉब्लेम आहे, आवाज तुम्हाला येणार नाही. आलं तर ठीक, नाही आलं तर काय मग तुम्हाला मी दिला असेल सॉन्ग, इथं प्लसवरती जावा आणि ते ऑडिओवरती जावा आणि ऑडिओ ॲड करा. ओके, हे डिलीट करून आता मी काय करतो, बॅक येतो, व्हिडिओ मोठा होईल. ओके, खरं एकदम जबरदस्त होईल. ओके, तर बॅक आल्यानंतर आता मी हा प्रोजेक्ट डिलीट मारणार आहे. आता तुम्हाला हा प्रोजेक्ट मी दिलेला आहे. ओके, सेक इफेक्ट देखील तसंच आहे किंवा सेक इफेक्ट फ्री असते ते तुम्ही घ्या. व्हिडिओ थोडा खूप मोठा होईल तर एकदम जबरदस्त होईल. ओके, आता अशा प्रकारे झाल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे सर्व लावून दिलं आहे. सर्वात आधी आपण थोडं बॅक येऊया. बॅक आल्यानंतर इथं प्लसचं बटन प्लसचं बटन दिल्यानंतर कुठलाही एक अशा प्रकारे रेशो घ्या. घेतल्यानंतर आता तुम्हाला इथं मी फॉन्ट दिलेले आहेत, बघू शकता. सर्वात आधी प्लसवरती जावा, इथं तुम्ही काही पण टेक्स्ट करा. मी फॉर एक्झाम्पल अजय माझं नाव टाकतो आणि तिथं ते काय करायचं तुम्हाला अशा बरोबर ओकेवरती क्लिक ह्याच्यावरती जायचं आहे. इथं इथं ह्याच्या फॉन्टवरती असं क्लिक करायचं. केल्यानंतर इथं तीन डॉट दिसेल, त्यावरती क्लिक करायचं. वी इथं वेल फॉन्ट दिसेल, इथं ई टिक करायचे आणि इथं खाली ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. मी दोन तुम्हाला फॉन्ट दिले असेल, शरद फॉन्ट एक दिला असेल आणि हे ते दोन्ही ॲड करून घ्यायचे आहेत. आता मी ॲड केल्यानंतर शरद एक घे घेतलेलं बघू शकता, ही एक आणि ही एक दोन ॲड करून घेतलेलं. ओके, बॅक या. बॅक आल्यानंतर आता बघू शकता काय सांगायला तुम्हाला मित्र, बघू शकता ओपन करून घेतो. तर प्रोजेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घेतो. आवाज चढ उतार येतो का सांगा. ओके, तर मी काय म्हणलं तुम्हाला, तर बघू शकता तुम्हाला फॉन्ट एक वेळा दिसणार नाहीत. ओके, आयफोनचे बघू शकता ही तुम्हाला इमोजी देखील ग्रुप ग्रुपमध्ये जायचं आहे. बघू शकता हे अशा प्रकारे ग्रुप दिले आहेत, खालच्या ग्रुपमध्ये जावा. ओके, गेल्यानंतर बघू शकता तुम्हाला फॉन्ट दिसत नसतील हा, तर तुम्ही अशा प्रकारे क्लिक करायचं आहे. तर इथे फॉन्टवरती क्लिक करायचं, वेळ फॉन्ट इथं फॉन्ट ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, आणि आयफोनचं देखील या अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे, इथं दिसलं नसेल तर. ओके, तर आता एवढं काम झालेलं आहे. आता आपलं काय करायचं आहे, इथं थोडं एक्स्ट्रा पार्ट कट करायला, सॉरी ही वाढ आपल्याला वाढवायचं आहे. ओके, वाढल्यानंतर आता बघू शकता इथं कंप्लीट एंडपर्यंत व्हिडिओ बघा. आता काय करायचं आहे, सर्वात आधी तुम्हाला इथं प्लसवर जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. आपला फोटो आहे ते बघू शकता मी दिलं आहे, म्हणजे गर्ल्स देखील बनवू शकता आणि बॉईज देखील बनवू शकता. मी हा कोणता एक फोटो घेतो पटापट आहे ते आणि बीटनुसार ॲड करतो आणि तीन डॉट पिल काम हे करायचं, फुस फुल स्क्रीनमध्ये फोटो होतो. ओके, तर करून घ्यायचे आणि खाली अशा प्रकारे ओढून घ्यायचे. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे तर झालं. आता फोटोवरती क्लिक करायचं आहे, त्या केल्यानंतर फोटोवरती क्लिक करायचं आहे सर्वात आधी आणि ते इफेक्ट्सचा ऑप्शन दिसेल आणि इथे तुम्हाला इफेक्ट्स ॲड इफेक्टवरती जायचं आहे. इथे तुम्हाला ह्या ह्याच्यावरती नाईट इफेक्टवरती जायचं आहे. इथे तुम्हाला सॅच्युरेशन वायब्रन्स इफेक्ट भेटून जाईल. तर स्क्रॉल डाऊन करा, खाली मिळेल. ओके, त्यावरती क्लिक केल्यानंतर स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करा आणि त्याच्यावरती ओपन केल्यानंतर ती हे आहे बघू शकता वायब्रे सॅच्युरेशन आहे ते मायनस करा. ओके, मायनस केल्यानंतर ते परत एकदा फोटोवरती क्लिक करून बिल्डिंग ऑपोसिट जे ऑपोसिट आहे ते पन्नास पर्सेंट ठेवायचे. कळलं नसेल तर व्हिडिओ परत एकदा बघा. ओके, तर थोडा अडकत अडकत बोलत आहे. ओके, तर अशा प्रकारे लास्टपर्यंत तुम्ही इथंवर फोटो ॲड करा. ओके, अशा प्रकारे मी करून घेतो. ओके, ओके, तर माझी इमेज ॲड करून घेतलेली. आता प्रॉपर इथं तुम्ही सेंटरला ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, सेंटरला असे खाली घ्या. सर्वात आधी खाली घेतल्यानंतर थोडं वाढाय समजून घ्या, तिकडे इग्नोर करा. ओके, तर गडबडीत मी व्हिडिओ रेकॉर्ड करतो, असे प्रॉपर दिसून जाईल. आता काय करायचं, एक नंबरच्या फोटोवरती इथं याच्या ग्रुप टूवरती यायचं, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. गेल्यानंतर ओव्हरले व्हिडिओ लावून दिला आहे किंवा तुम्हाला दिसत नसेल तर मी दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, यूज करू शकता. पक्ष्यांचा आवाज ते समजून घ्या. आता तुम्ही बॅक बाहेर बघू शकता, हा फोटो लावला, हाच फोटो आता देखील लावायचा. ओके, आता बघू शकता मी ग्रुपवरती जातो, एडिट ग्रुपमध्ये जातो. ओके, आता कोणता मी हा फोटो घेतो. हा फोटो इथं वडवा वाढवायचा आहे आणि ते खाली घ्यायचं आहे. खाली घेतल्यानंतर आता तुम्हाला इथं पेज दिसत नाही तर खाली मुवमध्ये जावा आणि तशा प्रकारे करा. अशा प्रकारे बाहेर करू नका, व्हिडिओ खराब दिसणार. ओके, फेस महत्त्वाचा दिस आपल्याला हे करायचा आहे. ओके, आता बघू शकता इथं झालं. आता यावरती आपल्याला थोडा इफेक्ट टाकायचा आहे. ग्रुप टूवरती क्लिक करायचं आहे, इथं बॉर्डर स्ट्रोकवरती क्लिक करायचं, खालच्यावरती क्लिक करायचं आणि ते स्ट्रोक अनेबल्ड करायचं आणि इथं व्हाईट ठेवायचं, म्हणजे जबरदस्त तुम्हाला कोणताही कलर ठेवा आणि इथं हंड्रेड ठेवायचे. ओके, हंड्रेड ठेवायचं आहे, हंड्रेड शंभर ठेवायचं. ओके, थोडं अडकत अडकत बोलायला काय समजेना. ओके, तर अशा प्रकारे ग्रुप मी पटापट एडिट करून घेतो. व्हिडिओ मोठा होईल मित्रांनो, तर तुमच्यासाठी एकदम का जबरदस्त होईल. आणि कमेंट करा व्हिडिओ कसा वाटला ते. ओके, लास्ट लास्टपर्यंत अशा प्रकारे वाढवून घेतो, अशा प्रकारे करून घेतो. ओके, तुम्ही देखील करून घ्या. ओके, तर बघू शकता आपण आता झालं आहे, सर्व लावून झालं आहे. आता काय करा, थोडं झूम करा असं पण दोन्ही बटाने पुढं प्लसवरती इथे या, म्हणजे बरोबर चौदा पॉईंट वीस पाशी आल्यानंतर प्लसवरती जावा, मीडियामध्ये जावा आणि को फोटो घ्या एक एक. ओके, हा फोटो घेतला इथं, इथं पुढच्या बीटपाशी वाढवून घ्यायचा या ऑप्शनचा यूज करून तीन डॉट फिल कंपोजिशन या करायचं आहे. केल्यानंतर इथं बरोबर प्रॉपरमध्ये ॲड करून घ्यायची, तर ले एक पट्टी येईल. ओके, तर तुम्ही तिथवर ॲड करायचे. ॲड केल्यानंतर तिन्ही फोटो बघू शकता मी एक अशावर घेतो आहे. ओके, अशा प्रकारे तर व्हिडिओ मी शिकवतो तुम्हाला मित्रांनो, क कळते का सांगा. आपल्याकडे माईक देखील नाही, आपण माईक लवकरच आणणार आहोत. ओके, तर पटापट ते मी हा इमेज ॲड करून घेतो इथवर. ओके, तर बघू शकता आता प्रॉपर आपले झालेलं आहे तिथं. ओके, आता तुम्ही मुलं असाल तर मी तुम्हाला पी एन जी दिला आहे. ओके, मुले असेल तर तुम्ही लावू नका, मी काय डेमोमध्ये तुम्हाला हा पी एन जी बघू शकता पी एन जी हा पी एन जी मी काय लावलेला आहे, तुम्ही लावत तर लावा. ओके, मी आता काय लावणार डिलीट करतो. आता काय करायचं, इथं पुढे यायचं आहे, पुढं आल्यानंतर प्लसवरती जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, एक दोन मिनिटाचा व्हिडिओ दिला ते ॲड करायचं इथं आणि त्या व्हिडिओवरती क्लिक करून बिल्डिंग ऑप्शन लाईटरून स्किन इफेक्ट द्यायचा आहे, जेणेकरून नाही का ओव्हरले की इफेक्ट दिसून जाईल आपल्या व्हिडिओवरती. आणि तो तिथं प्लसचं बटन दिसेल, कॉपी लेअर करायचं आहे, कॉपी लेअर. ओके, केल्यानंतर इथं पुढच्या बीटपाशी या. ओके, पुढच्या बीटपाशी इथे पीठ पेस्ट करायचं आहे. ओके, तर बघू शकता अशा पेस्ट केल्यानंतर जबरदस्त दिसून जाईल. दिसल्यानंतर आता तुम्हाला जे बॉर्डर पाडायची असेल पाडून घ्या, प्लसवरती जावा, एक सेप घ्या, तीन डॉट त्याच्या खालच्या एरियावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर कलर नन करायचा आहे. नन केल्यानंतर बॉर्डर स्ट्रोक वाय इथं ओपन करून कोणता एक द्या आणि तुम्हाला हवं तितकं वाढवा. वाढवल्यानंतर तुमचा इथं लास्टपर्यंत ओढून घ्या. ओढून घेतल्यानंतर आता बघू शकता अशा पद्धतीने इन्स्टा यूट्यूब लोगो असेल तर लावून टाका. आता इथे एंडला यायचं आहे. एंडला नंतर प्लसवर जावा, मीडियामध्ये जावा. तेवीस सेकंदाचा व्हिडिओ दिला आहे, ते व्हिडिओ ॲड करायचा आहे. कुठंवर ॲड करायचा आहे? इथंवर ॲड करायचा आहे. आपले ग्रुप आहे तिथंवर ॲड करायचं आहे. केल्यानंतर ते एक्स्ट्रा पटकट करायचं आहे आणि त्या इथे व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. थोडं वारा आलं जास्त समजून घ्या. तीन डॉट फिल कॉम्पोजिशनवरती क्लिक करा. केल्यानंतर बघू शकता. ओके, तर आता ओव्हरले तुम्ही व्हिडिओ ॲड केला, त्या व्हिडिओवरती क्लिक करा परत एकदा आणि तिथे बिल्डिंगला आपण लाईटर स्किन इफेक्ट द्या. ओके, दिल्यानंतर अशा परत जे जेणेकरून तुम्हाला दिसून जाईल. आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं अशा पर आत ठेवायचं इथं. ओके, ठेवल्यानंतर आता ते आपल्याला इफेक्ट्स अप्लाय करायचे. सर्व चेकिंग करा मित्रांनो. ओके, बॅक या आणि सेक इफेक्ट मित्रांनो तुम्हाला इम्पोर्टिंग होते का मला कमेंट करून नक्की सांगा. मॅक्सिमम किती दिलं आहे. ओके, आता काय करायचं आहे, इथं बघू शकता इथे एक इफेक्ट दिला आहे, तो कॉपी करायचा अशा प्रकारे. कॉपी केल्यानंतर बघू शकता पूर्णपणे बॅक आहे. आल्यानंतर बघू शकता आता आपल्या व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर इथे बघू शकता अशा प्रकारे. आणि तुम्हाला काही जरी प्रॉब्लेम आला तर इंस्टाग्रामला मेसेज करा, इंस्टाग्रामला सपोर्ट द्या. ओके, आता तुम्हाला लास्टला तीन फोटो ॲड केले आहेत, फक्त त्याला इफेक्ट पेस्ट मारायचा आहे. ओके, पेस्ट मारल्यानंतर अशा पद्धतीने दिसून जाईल. ओके, तर पटापट ते पेस्ट करून घेतो. आणि अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ आवडताच का सांगा. आज व्हिडिओ आहे तर गडबडी रेकॉर्ड करत आहे मी. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे. आणि आपल्या चॅनलवर नवीन तर सबस्क्राईब लाईक करून टाका आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. आता इथे एक्सपोर्ट करायची वेळ आली, एक्सपोर्ट क्लिक करायचं. इथं ब सातशे वीसमध्ये इम्पोर्टिंग करायचं. ओके, आणि आपला व्हिडिओ आपल्या गॅलरी एक्सपोर्ट इथं अशा प्रकारे करायचं आणि आपला व्हिडिओ आपल्या गॅलरी एक्सपोर्ट सुरुवात करायची आहे.